नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा खूप मस्त आहे. तर माझी सकाळ झालेली आहे आणि आज आहे संडे.
तर वातावरण तर तुम्ही बघितलं कसं आहे ते इथे. तर रात्री खूप जास्त पाऊस पडला होता, त्याच्यामुळे असं सगळीकडे ढगाळ वातावरण आहे. सकाळी सकाळी उठले आणि दरवाजा उघडल्यानंतर समजलं मला की रात्री पाऊस पडला, कारण घरामध्ये कळत नाही आपल्याला पाऊस आला आहे नाही आला आहे. तर उठल्यानंतर समजलं की पाऊस आलेला आहे. तर सगळं काम वगैरे उरकलं, म्हणजे लादी कचरा वगैरे झाला. आता आंघोळ करायची आहे. विहानला दूध बिस्किट दिलं मी आत्ता जस्ट. तर संडेला मोस्टली सगळ्यांकडे आरामाचा दिवस असतो. सगळेजण मस्त आराम करतात आणि संडेची सगळी वाट बघत असतात की आता संडे येईल. संडे म्हणजे सुट्टीचा दिवस, संडे म्हणजे आरामाचा दिवस, संडे म्हणजे रिलॅक्सचा दिवस. तर माझं असं काहीच नसतं. संडे म्हणजे कामाचा दिवस चक्क. हेच तुमच्यासोबत आज शेअर करते की माझा संडे कसा असतो, संडेला किती कामं असतात. तर आंघोळ झालेली आहे माझी. आता फटाफट नाश्ता करून घेते कारण खूप उशीर झाला आहे. तर नाश्त्याला मी बनवते, हे बघू शकता तुम्ही, मी काल चण्याची डाळ भिजत ठेवली होती. तर आता चण्याच्या डाळीचे वडे करते, जे दाल वडे आपण बोलतो ते. तर ते फटाफट करते कारण त्यांना कामाला पण जायचं. काय हो करते, खाऊ करते आज. हां, तर विहान पण वाट बघतोय खाऊची, तर म्हटलं फटाफट बनवूया.
तर संडेला मोस्टली सगळ्यांकडे आराम असतो आणि माझ्याकडे खूप सारं काम असतं. कारण कसं आहे, डेलीचं रुटीन आपलं फिक्स असतं. सकाळी डब्बा बनवा, मग तेच नाश्त्याला खा, मग दुपारीसुद्धा जेवण मी सकाळीच बनवून ठेवते. मग दुपारपर्यंत काहीच काम नसतं, मग डायरेक्ट रात्री जेवण बनवायचं असतं, मग रिलॅक्स असतं रोजचं. तर संडेला कसं सुट्टी असल्यामुळे माझे मिस्टर वगैरे सगळे उशिरा उठतात आणि उशिरा उठल्यामुळे सगळंच उशिरा होतो, कारण नाश्ता उशिरा होणार. मग नाश्ता झाल्यानंतर ते नॉनव्हेज असतं संडेला, त्याच्यामुळे मग नॉनव्हेज आणायला जायला लागतं. मग ते सुद्धा आणायला उशिरा जातात. मग मटण, चिकन, मच्छी काहीतरी आणतात. मग ते आणेपर्यंतच 2 वाजतात. मग 2 नंतर जेवण बनवायचं, मग जेवेपर्यंत 3:30, मग खूपच उशीर होतो. आणि त्याच्यानंतर आठवड्याची भाजी पण आम्ही संडेलाच आणतो. मग आठवड्याची भाजी आणल्यानंतर ती साफ करा व्यवस्थित. कसं मार्केट वगैरे जरा लांब आहे इथून, त्याच्यामुळे मग संडेलाच बरं पडतं भाजी आणायला. मग भाजी आणली की मी व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे ती आठवडाभर खराब होत नाही. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझे वडेसुद्धा फ्राय करून झाले आहेत. तुम्ही आवाज ऐका किती क्रिस्पी आहेत, ऐकलात ना? आता वडे वगैरे बनवून झाले आणि त्याच्यानंतर मी रात्रीची भांडी आहेत ती लावून घेते आणि त्याच्यानंतर मला भांडी घासायला होतील, कारण कसं स्वयंपाक केल्यानंतर थोडीफार भांडी ही किचन ओट्यावर राहतातच. मग ती तिथल्या तिथे आपण घासली ना तर मग पसारा दिसत नाही. त्यामुळे तर ट्रे रिकामा करते आदल्या दिवशीच्या भांड्यांचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये धुतलेली भांडी ठेवता येतील. आणि फटाफट आता हा किचन ओटा मी क्लीन करून घेते.
तर आता एक पार्ट झालेला आहे माझा भांड्यांचा घासून. आता दुसरं परत जेवण वगैरे करेन, त्याच्यानंतर होणारच आहे. आता पटकन कपड्यांची मशीन लावून घेते.
तर कपडे जे आहेत ना ते मी शक्यतो हातानेच धुते. फक्त संडेला खूप गडबड असते, त्याच्यामुळे मग मी मशीन लावते. आणि कधी जर तब्येत खराब असेल किंवा कंटाळा आला असेल, टाईमच नसेल पुरलं तर मग मशीन लावते. नाही तर शक्यतो मी हातानेच कपडे धुते, कारण मला हाताने धुतल्याशिवाय ते कपडे धुतल्यासारखे वाटतच नाही. आणि घरामध्ये पण कोणाला पसंत पडत नाही मशीनमध्ये धुतलेले कपडे, थोडंफार इकडे तिकडे राहतच काय ना काय. त्याच्यामुळे आज संडे आहे, त्याच्यामुळे खूप सारे कपडे आहेत, तर मग ते मशीन लावते आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं उरकते.
का?
हम्म.
त्याला केस कापायला
पहिले भाजी आणून देतो, मग नेतो त्याला.
हां पण येणार ना, मग आंघोळ नाही करत आहे त्याची.
हम्म. हम्म, जाऊ जाऊ, मी नाश्ता करतो नंतर.
ठीक आहे. हे का अशी फुगे टाकलेस रे? हे घे, एक घे फुगी, एक घे फुगी तुझी फुगी. कसे झालेत?
एकदम भारी.
मस्त झाले का खरंच? का हवं? काय पाहिजे? फिश. फिश खायचंय की मटन खायचंय?
हा बोल, हा. हा बोल.
हो बोलायचं बाबू. हा, मटन खायचंय की फिश खायचंय तुला? काय खायचं, मटन की फिश? काय पप्पांना काय सांगायचं आणायला आज?
फिश.
फिश पाहिजे. अरे मला मटन खायचंय की फिश नकोय. काय आणणार आहात?
फिश.
नको रे, मटन आणणार आहे. फिश कंटाळा आला खाऊन, त्या दिवशी पण खाल्लेलं ना बाबू. मटन खायचं मस्त मस्त. हो हो.
Tata, See you.
Bye, Dada. See you.
दुबईला चाललाय जसा काय.
Do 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 do.
मस्त कट मारा बाबू, cut एक नंबर मार. काय सुटतंय बिकतंय. तर आता बबडूचे पप्पा गेलेले आहेत बाबूला घेऊन, केस कापायचे आहेत आणि मटण वगैरे काय आणायचं आहे. सेकंड, मटण वगैरे काय आता आणणार आहेत दुपारच्याला, ते बघूया. मग मी वाटणाची तयारी करून ठेवते, कारण इथे लाईट आहे ना सारखी जात असते. तर मग विचार केला वाटण करून घेते आता ती येईपर्यंत. मग ती दोघं आली ना की लगेच मटणाची म्हणजे मटण शिजवता येईल. मग परत वाटण वगैरे करायला घेतलं आणि लाईट वगैरे गेली तर मग प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे मग अगोदर मी आता मसाल्याची तयारी करून ठेवते मटणाच्या, म्हणजे लाईट गेली तरी काही प्रॉब्लेम नाही.
इथे मी मसाला वगैरे रेडी केला आणि तरीसुद्धा आले नव्हते हे लोकं कोणच. मग त्याच्यानंतर मी पीठ चाळायला घेतलं, कारण आठवड्याचं पीठ मला आजच चाळायचं असतं. म्हणजे एका डब्यामध्ये भरून ठेवलं की रोजच्या कशा सकाळी सकाळी पण चपात्या असतात आणि रात्री पण चपात्या असतात माझ्याकडे. मग पीठ मळायला घेतलं की मग ते अगोदर चाळा, कारण चाळल्याशिवाय मी कधीच पीठ मळत नाही. मग विचार करते मी, म्हणजे मी नेहमी असंच करते की एका डब्यामध्ये भरून ठेवते एकदाच, मग ते संडेलाच होतं माझं काम. आणि अर्धं पीठ चाळून झालं आणि ही सगळे आले. मग ह्यांनी केस वगैरे कापलेले, मग ह्याची अगोदर आंघोळ केली आणि त्याच्यानंतर परत हा येऊन माझ्या साईडला बसला आणि मी माझं काम पुन्हा चालू केलं.
काय पाहिजे?
दुदू.
आ?
दुदू.
आ? काय हवं?
दुदू. दुदू.
दुधू आणि दुधू हवं का रे? आता 12 वाजता, आता 1:30 वाजता दुधू कोण पितो? जेवणार नाही तू? पटपट भातू करते, नंतर जेवूया. हे मागायला काय पण मागेल. मी पटपट आता मटण बनवून घेते. मटण आलेलं आहे आपलं, पीठ वगैरे चाळून झालेलं आहे कारण मस्तपैकी. आता फटाफट वाटण पण रेडी आहे, मसाला आपला जो आहे ते रेडी आहे, वाटण पण रेडी आहे, मटण पण आलेलं आहे. तर पटापट आता मटण बनवून घेते कारण वाजलेलं आहे 1:30, उशीर झालेला आहे.
तर मटणाची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देते.
ते कुकर थंड होतं आहे आणि माझा भातसुद्धा ठेवलेला आहे मी गॅसवर. तर मला तेवढ्यात आवाज आला की मशीन आपले कपडे झालेले आहेत धुवून. तर मग आता वाळत घालते कपडे, तोपर्यंत कुकर पण मस्त थंड होईल. मग नंतर मटणाची फोडणी देते. बघितला ना आमचा संडे. तर आता इथे भात झालेला आहे माझा ऑलमोस्ट, कपडे लावेपर्यंत. तो झाकण लावून ठेवते थोडं 5 मिनिटं स्लो गॅसवर. आणि ते मटणसुद्धा थोडंसं शिजलेलं आहे अर्धं, आता फोडणी घालून घेते.
तर मटण वगैरे केल्यानंतर पण खूप सारी भांडी झाली होती, म्हणजे खूप सारी नव्हती पण थोडीफार होतातच, त्याच्यामुळे मग ती पुन्हा मी घासून घेतली, म्हणजे कसा ओटा आपला क्लिअर दिसेल. आणि त्याच्यानंतर जेवणानंतर जी भांडी होतात ती घासायला आपल्याला कंटाळा येत नाही, कारण खूप सारी अगोदरपासून भांड्यांचा ढिगारा असला ना की मग घासायला खूप कंटाळा येतं. त्याच्यामुळे मी असंच करते, थोडीफार भांडी झाली की लगेच ती घासून टाकते, म्हणजे कसा ओटा क्लिअर दिसतो आपल्याला आणि त्याच्यानंतर पुढची कामं करायला कंटाळा येत नाही.
ह्याचं काय चालू आहे बघा, मज्जा बघा फक्त ह्याची. ह्याला माहीत नाही मी शूट करते, पण ह्याची मजा बघा आता काय चाललंय. त्याला आवाज आलाय ना माझा, मग तो आता माझ्याकडे बघणार आणि मग बाहेर येणार आणि मग गुड बॉय सारखा राहणार है ना. आणि जेव्हा कसं माझा लक्ष नसतो तेव्हा तू त्याच्यामध्ये मुंडी बिंडी टाकणार, बरोबर ना?
हो बोलतो वरून.
तर इथे झालेलं आहे जेवण. आता फटाफट आम्ही जेवून घेतो आणि त्याच्यानंतर पुढचीसुद्धा अजून कामं आहेत. माझी कामं काही संपलेली नाही आहेत संडेची, तर ते तुम्हाला पुढे मी दाखवते काय करते ते. आता जेवण वगैरे झालं, जेवणाची भांडी तुम्ही साईडला बघताय किती ढिगारा होता. अजून पुन्हा मी भांडी घासली होती नंतर जेवल्यानंतरची सगळ्यांची भांडी जी असतात ती. आणि त्याच्यानंतर ही जी आठवड्याची भाजी आणली होती मिस्टरांनी आणून दिली होती मला, तर ती मी व्यवस्थित वॉश करून ठेवते. म्हणजे कसं जरा वॉश करून सुकवली ना ती व्यवस्थित, तर मग व्यवस्थित राहतात आठवडाभर. आणि हा जो कढीपत्ता आहे ना, याची पानं मी एका डब्यामध्ये काढून ठेवते, कारण मला रेसिपीज बनवायच्या असतात, त्यामुळे मला सारखं लागतं, मग आपण सारखं सारखं आणू शकत नाही, त्याच्यामुळे मी एकदा स्टोअर करून ठेवते. असं बंद डब्यामध्ये ठेवलं ना की ते अजिबात खराब होत नाही कढीपत्ता. आणि कोथिंबीरसुद्धा मस्त साफ केलेली आहे, धुवून ठेवलेली आहे. आणि मिरच्यासुद्धा साफ करून धुवून ठेवलेल्या आहेत. त्याची देठं वगैरे काढून ठेवली ना की मिरच्यासुद्धा खराब होत नाहीत.
तर दुपारनंतर आहे ना 2 तास जरा झोप घेतली, कारण कंटाळा आला खूप, कारण उरके उरकेपर्यंत 4 वाजले होते. तर म्हटलं 2 तास झोपूया. आता वाजलेले आहेत 6, आता उठले, विहान पण उठलाय. आणि बस आता ह्याच्यानंतरची जी कामं असतात ना ती माझी रोजची कामं असतात, जसं की केरकचरा काढणं, झाडांना पाणी घालणं किंवा पीठ मळून ठेवणं चपातीसाठी, मग त्याच्यानंतर फ्रेश होणं, मग दिवाबत्ती करणं, मग बबडूची पण आंघोळ घालणं संध्याकाळी, मग त्याच्यानंतर जेवण बनवणं. तर या सगळ्या गोष्टी रोजच्या आहेत, नॉर्मल आहेत. तर ते पण जर दाखवत राहिले तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ. तर ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे काही विचार असतील किंवा काही सजेशन असतील ते पण कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.